नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये.
2 मिनिटं.
आज आपण आलो आहोत खारघर सेक्टर 20 येथील सरखेल कान्होजी आंग्रे उद्यान. खारघर सेक्टर 20 येथे आहे आणि हावरे स्प्लेंडरच्या समोरचा हा मैदान आहे. इथे हा तुम्ही माझ्या मागे मैदान बघताय. या मैदानाला खेळाचं मैदान म्हणून आम्ही समजतो याला. इथे म्हणजे धावपट्टीचे खेळ, क्रिकेट असे जे आउटडोअर गेम्स आहेत हे खेळले जातात आणि त्याचबरोबर हा ट्रॅकसुद्धा आहे इथे, जॉगिंग ट्रॅक. आणि जॉगिंग ट्रॅक आणि हा खेळाचं मैदान याच्यामुळे काय समस्या उद्भवतात आणि अशा बऱ्याच समस्या इथे की लोकांचे कळीचा मुद्दा हा बनलेला आहे. असं होतं की लोक सिनियर सिटीजन इथे वॉक करत असतात आणि अशा वेळेला एखादा बॉल किंवा एखादा क्रिकेटचा बॉल येऊन जोरात हिट करू शकतो आणि अपघात होतात, झालेले सुद्धा आहेत. आणि लोकप्रतिनिधी नेमून दिलेले लोकप्रतिनिधी जे आहेत ते या छोट्या छोट्या समस्या आहेत त्यांच्यासाठी, त्याच्यामध्ये हात घालू इच्छित नाहीत. पण लोकप्रतिनिधी आणि लोकांच्या काय भावना आहेत त्या आपण इथे जाणून घेऊया. आपल्याबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे जगदीश दादा घरत, तेजस्वीताई घरत आणि जीवन घरत आणि त्यांचे सहकारी ते सगळेच उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांचं मत जाणून घेऊया की त्यांचं या विषयावरती छोटासा मुद्दा त्यांना लोकांना वाटतो, लोकप्रतिनिधींना, पण त्यांना हा विषय किती महत्त्वाचा वाटतो, किती निकडीचा वाटतो, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
असं आहे की माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली खारघरमध्ये नेहमीच आपण विविध काम करत असतो. म्हणजे समाज उपयोगी असू दे, ज्या रहिवाशांनाची गरज आहे ती कामं आपण करत असतो. तर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं एक 22 तारखेला आपण आयुक्तांना पत्र दिलं आणि निवेदन दिले त्यांना की सेक्टर 20मध्ये हावरे स्प्लेंडरच्या समोरचं उद्यान आहे, सरखेल कान्होजी आंग्रे उद्यान, त्याच्यामध्ये एक मैदानसुद्धा आहे. तर असं आहे की त्या मैदानामध्ये जे लहान मुलं खेळत असतात किंवा खेळकरी मुलं जे खेळत असतात, क्रिकेट, फुटबॉल किंवा हॉकी, इतर काय खेळ खेळत असतात, पण त्यांचा बॉल एवढ्या जोरात आजूबाजूला जे ट्रॅकिंगवरती वॉकिंग करत असतात तर त्यांना लागतो. त्याच्यात सिनियर सिटीजन आहेत, काही महिला आहेत, काही लहान मुलं आहेत, तर त्यांना बॉल तो अतिशय जोराने लागतो. तर आयुक्तांना त्या दिवशी आम्ही जाऊन 22 तारखेला जाऊन निवेदन दिलं की इथे या मैदानाच्या भोवती 20 फुटाचं तारेचं कंपाऊंड किंवा नायलॉनच्या रस्सीचं कंपाऊंड, जे बॉक्स टाईप आपण त्याला म्हणतो, ते केलं तर तो बॉल बाहेर जाणार नाही. आणि जे लहान मुलांचं आता खेळण्याचं वय आहे, या करोनाच्या काळामध्ये भरपूर विद्यार्थी असतील, मुलं असतील किंवा आपले तरुण असतील किंवा जे वयस्कर सिनियर सिटीजन असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, ते घरी बसल्या, जवळजवळ घरी बसल्या, त्यांनी बाहेर पडत नाहीत. आणि बाहेर पडण्यासाठी त्यांना खेळासाठी जर यायचं असेल तर त्यांना सेक्टर 20मध्ये जवळजवळ हाच उद्यान एकच आहे, मोठा उद्यान आहे आणि इथेच मैदान आहे. तर ते मैदानी खेळ खेळण्यासाठी जे लोक येत आहेत तर त्यांना खेळता वेळेस हा त्रास होतो कधी कधी परिणामी तर बॉल लागून भांडण होतात, काही सिनियर सिटीजनचा बॉल लागला तर 10-10 दिवस ते घरी बसतायत. तर तसं न होता जर याला आपण नायलॉनचं फेन्सिंग केलं 20 फुटाच्या उंचीचं नायलॉन किंवा लोखंडाच्या सळ्यांचा लोखंडी जाळीचा असू दे, नेटचा असू दे, तर ते बॉल पण लोकांना क्रिकेट पण खेळता येईल, मुलांना फुटबॉलही खेळता येईल, त्यांचे मैदानी खेळही खेळता येतील आणि आजूबाजूला जे वॉकिंग करणारे आहेत सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक, तर त्यांना ते वॉकिंग पण व्यवस्थित करता येईल. या उद्देशानं आम्ही आता आयुक्तांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की हे कामाची पाहणी करून लवकरात लवकर काम चालू करतो.
तर ताई, आता तुमचं काय म्हणणं आहे की महिलांचा काही तुमच्याकडे मागण्या आहेत का? महिला तुमच्याकडे येतात?
हो, आमच्याकडे आमच्या ऑफिसला बऱ्याच अशा महिला येऊन भेटून गेलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं होतं की हे जे मुलं बॉल मारतात त्याचं तेवढा मोठा ग्राउंड नाही आहे, पण जो बॉल स्पीड आहे तो जोरात जो लागतो ना, त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं की काहीतरी ह्याच्यासाठी उपाय करणं गरजेचं आहे. कारण सिनियर सिटीजन वॉकिंग करणाऱ्या लेडीज आहेत किंवा सिनियर सिटीजन जे आहेत ते तेवढ्या काही स्पीडने वॉक करत नाही, ते स्लोली वॉक करतात आणि बॉल लागेल या भीतीपोटी ते लोक इथून वॉक करायला घाबरतात. पण तसं बघायला गेलं तर जर हे नेटचं जे जाळी आहे ती जर लवकरात लवकर लावण्यात आली तर खूप बरं होईल.
धन्यवाद. आणि इथे आपल्याबरोबर पब्लिकसुद्धा आहे, म्हणजे एक पब्लिकमधून कोणी आपलं मत व्यक्त करू शकतो तर.
सिटीजन्स वगैरह यहाँ घूमते हैं, उनके लिए बच्चे लोग जो अपना क्रिकेट वगैरह खेलते हैं तो उनके लिए फेंसिंग वगैरह लगानी चाहिए, जिनके जिससे सीनियर सिटीजन या जो भी हैं आराम से घूम सके। जो भी इसके अधिकारी हैं वो फेंसिंग लगाने का प्रयास करें।
ठीक है, प्रशासन की ओर ये मांग हम अवश्य उठाएंगे और
हाँ, प्रशासन की ये बात वही है।
नाही, यांची ठीक आहे, परंतु साहेबांनी मॅडमनी जे सांगितलं तीच मागणी बरोबर आहे, कारण मुलांना खेळण्याची गरज आहे आणि आवश्यकता आहे आणि तसे ग्राउंड आपल्याकडे मिळणं मुश्किल आहे. यासाठी फेन्सिंग हे एकच मार्ग आहे की जे दोघांना हे करू शकतात. तरी आमची एक विनंती आहे सिनियर सिटीजन आणि मुलांचे पालक म्हणून की हे करावं.
धन्यवाद सर.
बढ़िया लिया है बीच का एक डिसीजन, जो कि सीनियर सिटीजनशिप को भी मतलब तकलीफ नहीं होए और बच्चे लोगों का भी खेलने का प्रयास होए। ये एक बहुत बढ़िया डिसीजन है, फेंसिंग बांध के मतलब बच्चे लोग भी खेल पाएंगे, सीनियर सिटीजनशिप को भी तकलीफ नहीं होगी, दोनों को भी तकलीफ नहीं।
दोनों ही एज ग्रुप के लोगों को ये सुविधा हो जाए.
यस, बहुत बढ़िया, प्रशासन को इसके लिए ध्यान देना चाहिए।
बिल्कुल बिल्कुल,
इसमें जो है हमेशा धूल उड़ती रहती है। जब बच्चे जब खेलते रहते हैं ना तो सारा धूल जो है जो ज्येष्ठ नागरिक सब लोगों को जाता है, उससे उनको हेल्थ का इशू आ रहा है। और जो बॉल्स है ना वो भी जो है सब जगह यहाँ वहाँ जाती है और लोगों को हाथ पैर में लगती रहती है कंटिन्यूसली। इसलिए नेट लगा के लगा दिया जाए जिससे कि ये समस्या ना हो लोगों को।
शुक्रिया.
Thank you.
मुळे काय मुलंही चांगल्या प्रकारे खेळतील आणि ज्येष्ठ नागरिक बिनधास्तमध्ये वॉकिंग पण करतील. त्यामुळे त्यांच्या मनातली भीती निघून जाईल आणि चांगलं होईल. त्याच्यासाठी ह्याचा जास्त विचार करावा लवकर.